नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काल एक विषय गाजतोय, तो विषय म्हणजे जे इतिहास तज्ज्ञ आहेत इंद्रजित सावंत यांना काल एका प्रशांत कोरटकर या नावाच्या व्यक्तीने धमकी दिली आणि ते धमकी देत असताना त्यांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची प्रचंड अशी बदनामी केलेली आहे. अशीच धमकी काही दिवसापूर्वी vikas lavande यांना सुद्धा आलेली होती. vikas lavande हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आहेत. ह्या दोन्ही धमक्यांमधलं जर साम्य बघितलं तर ज्या हिंदुत्ववादी संघटना आहेत, हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत किंवा हिंदुत्ववादी विचारसरणीची जी लोक आहेत, ज्यांचा हिंदुत्वाचा अभ्यास नाही, ज्यांचा इतिहासाचा अभ्यास नाही, अशी लोक आता त्यांचा उन्माद दिसू लागलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर आम्ही vikas lavande यांच्यासोबत फोनवरून चर्चा केली, तर त्यांनी जे काही सांगितलं ते म्हणजे पुढे आपला देश कुठल्या दिशेने जाणार आहे याविषयी त्यांनी जे अतिशय चिंताजनक असं भाकीत वर्तवलेलं आहे. आणि ते भाकीत काय आहे ते तुम्ही या ऑडिओ क्लिपमधून ऐका. त्याच्यानंतर इंद्रजित सावंत यांच्या बाबतीत ज्या प्रशांत कोरटकरने तथाकथित प्रशांत कोरटकर नावाचा जो मनुष्य आहे त्याने जी धमकी दिलेली आहे त्याच्यावर कारवाई होईल किंवा नाही होईल, त्यानंतर vikas lavande यांना जे धमकी देणारी जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई होईल की नाही, या संदर्भात vikas lavande यांनी आमच्याशी संवाद साधलेला आहे. तो संवाद तुम्ही ऐका जसाच्या तसा. आणि हा संवाद ऐकण्याच्या अगोदर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आमचा जो हा चॅनल आहे तो तुम्ही यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही इतरांना शेअरसुद्धा करायला विसरू नका. हा सर.
हॅलो.
हा सर, सर तुम्हाला धमकी आली होती गेल्या आठवड्यात किंवा 4-5 दिवसापूर्वी, आणि तशीच धमकी इंद्रजित सावंत इतिहासकार आहेत त्यांनाही आली. तर ह्या दोन्ही धमक्यांमधलं साम्य काय आहे?
खरं तर 2014 पासून आपण जर पाहिलं तर ज्या धर्मांध शक्ती आहेत, ज्या भारताच्या संविधानाला मानत नाहीत, तिथल्या संसदीय लोकशाही व्यवस्थेला जे मानत नाहीत, त्यांना सहिष्णुता मान्य नाही, देव देश हे झुंडशाही करतायत आणि त्यांना संविधानाला अभिप्रेत असलेली राष्ट्रबांधणी त्यांना मान्य नाही, असे लोक धमक्या देत आहेत, झुंडशाहीने काहीतरी बोलतायत, त्यांना राजाश्रय मिळालेला आहे. मग ते RSS असो, संभाजी भिडेंची शिवप्रतिष्ठान असो, जे स्वतःला धारकरी म्हणवतात, असे त्या परिवारातले खूप लोक आहेत. जसे की तालिबानी प्रवृत्तीचे लोक परदेशामध्ये आहेत किंवा मुस्लिमांच्या किंवा अल्लाच्या नावाने काही धर्मरक्षणाच्या नावाने काही मुस्लिम अतिरेकी संघटना चालवतात किंवा तालिबानी विचार चालवतात, त्याच पद्धतीचा सुरू आहे, जे की हिंदू राष्ट्राची संकल्पना घेऊन चालले. त्यांना फक्त मुस्लिम द्वेष म्हणजे हा प्रत्येक मुस्लिमात ते बघत असतात, अफजल खान हा ते प्रत्येक मुस्लिमात बघत असतात आणि त्या पद्धतीने बोलत असतात, वर्तन करत असतात. आमच्यासारखे अभ्यासक किंवा प्रवक्ते किंवा कार्यकर्ते जेव्हा आम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनातनं सर्व धर्म समभावाची भाषा बोलतो, सत्यावर आधारित कथन करतो किंवा भारतीय संविधानाच्या अनुषंगाने लोकशाही बळकट करण्याच्या अनुषंगाने बोलतो, संविधानाला अभिप्रेत असलेल्या राष्ट्रबांधणीच्या अनुषंगाने आम्ही जर काय बोललो तर त्यांना तो गुन्हा वाटतो, त्यांना ते धर्मद्रोही विरोधी कृत्य वाटतं आणि मग ते लोक अशा प्रकारे धमक्या देण्याचं काम करतात, फोन करतात. मला 13 फेब्रुवारी पासून साधारण आजपर्यंत, आता कालपासून 2 दिवसात थोड्याशा कमी झाल्यात, नाही तर 2-3 हजार फोन मला मागच्या 3-4 दिवसामध्ये 13, 14, 15 फेब्रुवारी या 2-4 दिवसात आलेले आहेत. व्हॉट्सअप, सोशल मीडिया, फेसबुकवर, ट्विटरवर भयंकर प्रकारचे मेसेज आलेले आहेत, ज्याच्यामध्ये त्यांनी घाणेरडी शिवीगाळ केलेली आहे, अश्लील शिवीगाळ केलेली आहे, मला जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आहेत, हातपाय मोडण्याची भाषा केली, तुझा पानसरे कलबुर्गी करू, दाभोळकर करू, अशा पद्धतीच्या खूप धमक्या मला आलेल्या आहेत. मला फेसबुकवर टॅग केलेले आहेत, ट्विटरवर टॅग केलेले आहेत आणि अशा धमक्यांचं सगळं कागदपत्र मी तक्रार रीतसर पुणे पोलीस आयुक्त असेल, महाराष्ट्राचे गृहमंत्री असतील आणि पोलीस महासंचालक असेल, माझ्या स्थानिक पोलीस स्टेशन असेल, रीतसर पुराव्याशी तक्रार दिली. परंतु पोलिसांनी माझं फक्त स्टेटमेंट घेतलंय, अद्यापर्यंत कुणावरही गुन्हा दाखल केला नाही. मला जीवे मारण्याच्या आजही धमक्या सुरू आहेत. ते काय तुम्ही म्हणालात की साम्य काय यांना इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंतांना आलेली धमकी काय प्रशांत कोरटकरकडनं, तर ती त्याच स्वरूपाची आहे. ते एकाच परिवारातले लोक आहेत जे की RSS किंवा हिंदू राष्ट्राची संकल्पना घेऊन निघालेले आहेत, जे स्वतःला धर्मरक्षक म्हणतात, ज्यांना देवाची संकल्पना नीट काय विचारली तर सांगता येत नाही, ज्यांना धर्म म्हणजे काय, धर्माचं तत्वज्ञान काय, धर्माच्या संदर्भातले काही प्रश्न विचारले तर त्यांना ते माहीत नसतात, मात्र हिंदू राष्ट्र करायचे एवढंच ते बोलत असतात. अशी लोक एकाच विचारधारेचे आहेत, ज्यांना भारतीय जनता पार्टी दोन राजाश्रय मिळालेला आहे. ते लोक मोकाट आहेत, ते लोकशाही मानत नाहीत, संविधान आणि संविधानाची मूल्य मानत नाहीत, लोकशाही मानत नाहीत, असे लोक धमक्या देत आहेत. त्यामुळं Indrajeet sawant सरांना आलेली धमकी किंवा मला एकच लोक आहेत, धारकरी स्वतःला म्हणवतात, सगळ्याच एकाच परिवारातले एकाच उद्दिष्टाने निघाले लोक आहेत, ज्यांना इथली संत परंपरा मान्य नाहीये, ज्यांना इथली सहिष्णुता मान्य नाहीये, इथलं समाज सुधारकांचं कार्य मान्य नाहीये, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार त्यांना मान्य नाहीये, राष्ट्रपिता महात्मा गांधींना ते शत्रू मानतात, नथुराम गोडसेचा उदो उदो करतात, ही सगळी लोक एकच आहेत.
सर, तुम्हाला फोन करण्यामागे म्हणजे त्यांचा आक्षेप काय? म्हणजे तुम्ही काही लिखाण किंवा काही विधान केलं होतं आणि ते त्यांना पटत नाही, त्याच्या विरोधात समजा ते तुम्हाला हे करतात, तर तुमचं विधान किंवा तुमचं लिखाण काय होतं आणि त्यांचा आक्षेप काय आहे?
मी माझं सत्याग्रही नावाचं युट्यूब चॅनल आहे स्वतःचं, मी ज्याच्यावर वेगवेगळ्या घडामोडीवर भाष्य करत असतो, विश्लेषण करत असतो. मला जे राज्यघटनेने अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या स्वातंत्र्याच्या आधाराने मी संसदीय भाषेमध्ये, लोकशाही भाषेमध्ये, कुणाचाही त्याच्यामध्ये अश्लील भाषा किंवा असंसदीय भाषा मी कधीही कुठेही वापरली नाही, वापरत नाही, मला ती आवडत नाही. मी वारकरी संत विचारधारा मानणारा कार्यकर्ता आहे. शिवशाहू फुले गांधी आंबेडकर या विचारधारेने काम करणारा कार्यकर्ता आहे. जेव्हा आता शिवजयंतीच्या अगोदर Sambhaji bhide यांनी त्यांच्या शिवप्रतिष्ठान मार्फत जे काय गडकोट किल्ले मोहीम ते काढतात, रायगडावर त्यांनी हजारो तरुणांना काढली होती, ती सातत्याने काढतात, गेले अनेक वर्ष तो त्यांचा कार्यक्रम सुरू आहे. मी त्यांचं निरीक्षण केलं किंवा संभाजी भिडेची जी पब्लिक डोमेन मध्ये विधान आहेत, युट्यूबवर अनेक विधानं आहेत, अनेक वृत्तपत्रांनी महत्वाचे छापलेली विधानं त्यांची आहेत की ते महात्मा फुल्यांना शिवीगाळ करतात, महात्मा गांधींना शिवीगाळ करतात किंवा ते राष्ट्रगीत आम्हाला मान्य नाहीये, देशाचा राष्ट्रध्वज आम्हाला मान्य नाही असं जाहीरपणे सांगतात आणि ज्यांना सरकार काही कारवाई करत नाही, कारण मुख्यमंत्री त्यांच्या पायावर डोकं ठेवतात, त्या Sambhaji bhide शिवप्रतिष्ठानच्या कामाला मी एक आतंकवादी बनवण्याचीच प्रक्रिया आहे, हिंदुत्ववादी आतंकवादी बनवण्याची ती एक प्रक्रिया आणि प्रयत्न आहे, अशा प्रकारचं मी ते विधान केलं होतं आणि ते विधान त्यांना खटकतंय की आम्ही आतंकवादी आहोत काय. मुळात आतंकवादी म्हणजे काय, तर दुसऱ्याचं अस्तित्व मान्य करायचे नाही, ज्यांचा हिंसेवर विश्वास असतो, जे लोकशाही मानत नाहीत, ज्यांना हम करो सो कायदा. एका बाजूला इस्लामचे काही कट्टरवादी संघटना म्हणतात की इस्लाम खतरे में है, Sambhaji bhide RSS त्यांच्या परिवारातले लोक म्हणतात की हिंदू खतरे में है, हिंदू खतरे में हे म्हणणारे लोक आणि मुस्लिम खतरे में हे म्हणणारे लोक दोन्हीही एकाच प्रवृत्तीचे आहेत, दोन्हीही धर्मांधच आहेत असं माझं मत आहे आणि त्याच्यावर त्यांचा आक्षेप आहे. मी यांचा निषेध करतोय. माझी तक्रार राज्य सरकारकडे, पोलीस खात्याकडे दिलेली असताना अद्यापर्यंत मला एवढ्या जाहीरपणे पुराव्यानिशी तक्रारी मी दाखल केलेली असताना व्हिडिओ आहेत, तरी सुद्धा अद्यापर्यंत कुणावरही कारवाई पोलिसांनी केलेली नाही. याचं दुःख होतंय, याची शोकांतिका वाटते, कारण गृह खात्याचा, पोलीस खात्याचा किंवा त्यांना राजाश्रय भाजपा मार्फत मिळतोय हे या ठिकाणी स्पष्ट होतंय.
सर, तुमचं फक्त जबाबच घेतला असं तुम्ही म्हणताय आणि इंद्रजित सावंतांच्या बाबतीत म्हणजे काय चौकशी करायला सांगितलंय, गुन्हा दाखल करायची प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला वाटतंय की म्हणजे तुमचा तर फक्त जबाबच घेतलाय, पण त्या इंद्रजित सावंतांच्या बाबतीत कोरटकर असेल किंवा कोरटकरांच्या नावाने दुसरा धमकी देणारा जो माणूस असेल त्याच्यावर कारवाई खरोखर हे सरकार करेल असं तुम्हाला वाटतंय?
अजिबात वाटत नाही. संभाजी भिडेंच्यावर अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचे प्रयत्न झाले, अनेकांनी तक्रारी दिलेल्या आहेत, परंतु जो माणूस म्हणतो ज्ञानोबा तुकोबापेक्षा मनु श्रेष्ठ होता आणि वारकऱ्यांच्या दिंडीमध्ये तलवारी घेऊन धारकऱ्यांना घेऊन शिरले Sambhaji bhide, त्यांच्यावरही अद्यापर्यंत कुठली कारवाई झालेली नाही. RSS मधले असे अनेक लोक मोकाट आहेत की ज्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही, जे रोज संविधान पायदळी तोडवतात, संविधानाची मूल्य पायदळी तोडवतात, ज्यांना लोकशाही मान्य नाही, राष्ट्रगीत मान्य नाही, तिरंगा मान्य नाही, ते लोक रोज पायदळी तोडवतात. हे सरकारच्या जे काय इंटेलिजन्स ब्युरो आहे, गुप्तवार्ता विभाग आहे, ते काय करतं? यांना हे दिसत नाही का? परंतु ते त्यांच्यावर कारवाई करणार नाहीत. बघा, छत्रपती शिवरायांची बदनामी करणारे अनेक लोक इतिहासात ज्यांनी लिखाण केलं ती लोक यांचे आदर्श असतात. आणि राहुल सोलापूरकर काय, हे प्रशांत कोरटकर काय, हे असे लोक महात्मा गांधी पासून शिवरायांपर्यंत सर्वांची बदनामी करतात. आणि या सगळ्या बदनामी करणाऱ्या लोकांची जातकुळी किंवा यांचा विचारधारा फक्त RSS परिवारातलीच लोक ही असतात, त्यांच्यावर कुठल्याही कारवाया होत नाहीत, झालेल्या नाहीत. तुम्ही जर काढून बघितलं, छत्रपती शिवरायांची बदनामी, छत्रपती संभाजीराजांची बदनामी, जिजाऊंची बदनामी, महात्मा गांधींची बदनामी करणारे, महात्मा फुलेंची बदनामी करणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करणारे, हे सगळे लोक आज सत्तेच्या बसलेल्या वळचणीला आहेत, त्यांच्या परिवारातले लोक आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आणि त्यांचा कोणी त्यांच्यातले लोक निषेधही करत नाहीत. फडणवीस असतील, नरेंद्र मोदी असतील, याची दखल घेतील काय, असा माझा त्यांना जाहीर सवाल आहे.
सर, काही वर्षांपूर्वी म्हणजे मला आठवतंय की जेम्स लेन प्रकरण झालं होतं. जेम्स लेनने पुस्तक लिहिलं होतं आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांशी संबंधित थोडासा बदनामीकारक उल्लेख होता. तर त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीचं महाराष्ट्रात सरकार होतं, केंद्रात काँग्रेसचं सरकार होतं. तो विषय म्हणजे लगेच सरकारने गांभीर्याने घेतला आणि त्या पुस्तकावर बंदी घातली. आणि त्यानंतर दादोजी कोंडदेवांचा विषय असेल तर ते गुरु नव्हते यासाठी कमिटी नेमली होती सरकारने वसंत पुरके यांच्या अध्यक्षतेखाली. आणि मग त्या कमिटीने सिद्ध केलं की हे दादोजी कोंडदेव हे गुरु नव्हतेच, कारण शिवाजी महाराजांचं वय ज्यावेळी 12 वर्ष होतं त्यावेळी त्यांची एंट्री झालेली आहे शहाजी महाराजांच्या कुटुंबामध्ये, तेही एक कारभारी होते. आणि मग हा त्यावेळी इतिहास म्हणजे एखादी कॉन्ट्रोवर्सी झाली तर ती लगेच निवळणं आणि जे खरं आहे तो इतिहास पुढे आणला जायचा. आता अशा कॉन्ट्रोवर्सी म्हणजे असं बदनामी करणारी लोक, मग Sambhaji bhide असतील, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल असे, आणि सोशल मीडियामध्ये तर असे भरपूर जण पडलेले आहेत. पण त्यावेळी जसं सरकार कारवाई करायचं प्रभावीपणे, तसं आता हे सरकार तशा कारवाई करतंय का आणि खरा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न करतंय का, की जे RSS वादी जे तुम्ही म्हणताय की जे RSS किंवा हे जे मनुवादी लोक आहेत तोच इतिहास पुढे आणतायत, म्हणजे खोटा इतिहास पुढे आणतायत की खरं इतिहास पुढे आणतायत?
नाही, त्यांचं इतिहासाची मोडतोड करण्याचा कार्यक्रम गेले 10 वर्ष सुरूच आहे. मग ते वेगवेगळ्या विद्यापीठांच्या मार्फत असेल, साहित्य संस्कृती मंडळावर त्यांच्या लोकांची नियुक्ती करण्यापासून असेल, वेगवेगळ्या ठिकाणी शालेय अभ्यासक्रमापासून त्यांनी सातत्याने इतिहासाची मोडतोड करण्याचा कार्यक्रम सुरूच केलेला आहे. असे अनेक चित्रपट सुद्धा त्यांनी काढले की ज्याच्यामध्ये लोकांचा बुद्धिभेद होईल, दिशाभूल होईल आणि आता उदाहरणार्थ छावा चित्रपट सध्या चाललाय, गाजतोय, सगळेजण म्हणतायत कोणाला आवडतोय कोणाला चालतोय, परंतु त्याच्यामध्ये अनेक इतिहासातली वास्तव लपवलेली आहेत हे अनेक जण सांगतायत. गणोजी शिर्केचं कुटुंबीय किंवा त्यांचे वंशज सुद्धा त्या ठिकाणी पुढे येऊन त्यांनी काही पुरावे सादर केलेले आहेत की अनाजी पंत नावाची एक व्यक्तिमत्व होतं, ते त्या छावा पिक्चर मध्ये दाखवलंच नाही असं त्याच्यामध्ये दिसतंय की ज्यांना संभाजीराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं होतं ते लोक त्याच्यात इतिहासात छावा चित्रपटामध्ये का दाखवले नाहीत? केवळ मुस्लिम द्वेषापोटी जणू काही छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे केवळ हिंदू धर्मासाठी रक्षण करण्यासाठी लढत होते, जणू काही स्वराज्य निर्मिती त्यांनी केलीच नाही की काय, अशा पद्धतीचं दाखवून आत्ताच्या काळात हिंदू राष्ट्राच्या उपयोगासाठी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा इतिहास मोडतोड करून मुस्लिमांचा द्वेष करण्यासाठी त्यांची नावं आणि प्रतिमा वापरण्याचा कार्यक्रम रोज सुरू आहे. अशा पद्धतीने इतिहासाची मोडतोड ते रोज करतात. मग ते टीव्ही चॅनलमधल्या मालिका असतील, वेगळे लेखन असेल, सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप विद्यापीठ असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून सातत्याने त्यांच्या सगळ्या विंगच्या माध्यमातून हे काम सुरू आहे. ते सगळेजण एका आवाजात बोलतात, एका सुरात बोलतात. आता आजच उदाहरण बघा, सावरकरांची काय जयंती का काहीतरी आता आहे, त्यांना छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने पुरस्कार राज्य सरकारने घोषित केलाय.
हो.
मला लाज वाटते की छत्रपती संभाजीराजांच्या बद्दल सावरकरांनी आपण स्वतःच्या पुस्तकामध्ये बदनामीकारक लिखाण केलेलं आहे, नाकर्ता पुरुष म्हणून त्यांच्याबद्दल लिहिलेलं आहे.
हा, तो एक सर, हा ते काल
अनेक उपाध्या वेगवेगळ्या प्रकारच्या निष्क्रिय स्वरूपाच्या आणि अपमान होईल, उपमर्द होईल अशा पद्धतीचे लिखाण स्वतः सावरकरांनी संभाजीराजांच्या बद्दल केले. त्या संभाजीराजांच्या नावाचा पुरस्कार आज राज्य सरकारने, या महायुती सरकारने या सावरकरांना आज घोषित केलाय. याचं मला फार दुःख होतंय, शोकांतिका वाटते. या सरकारला नेमकं काय साध्य करायचंय, त्यांना राज्यघटनेची मूल्य मान्य का नाही होत? हे भारताच्या राज्यघटनाची जे काही अभिप्रेत असलेली राष्ट्रबांधणी आहे ती त्यांना का मान्य होत नाही? इतिहासातली सत्य जर कोणी शोधत असतील मग ते Indrajeet sawant सर असतील, जयसिंगराव पवार असतील, गोविंद पानसरे असतील, शरद पाटील असतील, असे अनेक नावं सांगता येतील आपल्याला की जे शेकडोच्या संख्येने आता आहेत की इतिहासाचं संशोधन करतात, वास्तव इतिहास पुढे आणण्याचं काम करतात. त्या लोकांना हे का त्या ठिकाणी बाजूला करतात, त्या लोकांची त्यांना काय अडचण होते? आणि आज खरा इतिहास या सरकारला, विशेषतः भारतीय जनता पार्टी RSSच्या लोकांना का मान्य होत नाही? आणि एकनाथ शिंदे असतील ते तर हिंदुत्ववादी सांगतात जाहीरपणे, परंतु अजित पवार जे स्वतःला यशवंतराव चव्हाणांचा आम्ही विचाराचे काम करतो म्हणतात, जे स्वतःला सेक्युलर म्हणतात, सर्वधर्म समभावी आहोत असं म्हणतात जे अजितदादा जाहीरपणाने आणि त्यांचे प्रवक्ते, परंतु अजितदादा सुद्धा त्या ठिकाणी त्याच लोकांना साथ देत त्या सरकारमध्ये बसलेत. अजितदादांना हे सगळं मान्य आहे का उघड्या डोळ्याने जे काय चाललंय ते? हे मला अजितदादांना सवाल आहे. भारतीय जनता पार्टी याच्यामध्ये कोणावर कधीही कारवाई करणार नाही, कारण त्यांनी ठरवूनच ते कार्यक्रम सुरू केलेले असतात.
याच्या आधी छिंदम बोलले असतील, राज्यपाल कोश्यारी बोलले असतील, अनेक लोक बोललेले आहेत, लिखाण केलेले आहे वाईट वाईट. आणि या लोकांना भारतीय जनता पार्टी कधीही कारवाई करणार नाही. त्यांना उलट मोकाट सोडलेलं आहे, त्यांना राजाश्रय दिलेला आहे. त्यामुळं असे किती प्रश्न आपण मला विचारत राहिला तर त्याचं शेवटी फिरून फिरून उत्तर येतं. हिंदू राष्ट्राची संकल्पना घेऊन निघालेले, ज्यांना संविधान आणि तिरंगा मान्य नाही, असे भारतीय जनता पार्टी RSSच्या लोकांच्या माध्यमातून हिंदू राष्ट्राची प्रक्रिया घडवण्यासाठी, ज्यांना मनुस्मृतीवर आधारित हे राष्ट्र निर्माण करायचे, ज्यांना चातुर्वर्ण व्यवस्था या देशामध्ये पुन्हा एकदा आणायची आहे, असे लोक या संविधानाच्या मूल्यांना मानणार नाहीत. त्यांना सत्य इतिहास नकोय. वारकरी संतांचा, भागवत वारकरी संप्रदायांचा विचार, मानव पंथाचा विचार, लिंगायत बसवेश्वरांचा विचार त्यांना अजिबात मान्य होणार नाही आणि मान्य होत नाही.
सर, माझा शेवटचा प्रश्न की 2014 नंतर म्हणजे केंद्रात भाजपचं सरकार आलं, इकडे त्यांचंच सरकार आलं राज्यातही महाराष्ट्रातही, त्यानंतर हे असे प्रकार वाढू लागलेले आहेत. तर पुढचा काळ कसा असेल, येणारा काळ कसा असेल? आणि दुसऱ्या बाजूला म्हणजे विरोधी पक्ष आहेत त्यांची.
त्याच्यामध्ये खरं तर तुम्ही प्रश्न विचारला बरोबरच अगदी. याच्यामध्ये आता त्यांचं आत्मबळ वाढलेलं आहे, लक्षात घ्या. यांचं या सगळ्या हिंदुत्ववादी, मग ते बजरंग दल असतील, धारकरी असतील, गोरक्षक म्हणत असतील स्वतःला, आणि मग मुस्लिमांच्यातलं कोणीतरी काही लोक त्यांनी हाताशी धरलेली असतात, तिकडून कुणीतरी काहीतरी बोलायचं, ओवेसी सारखे लोक असतील किंवा इकडून कुणीतरी काय बोलायचं, आणि दोन्ही प्रवृत्ती एकच आहेत. हे दोन्ही एकमेकाला पूरक काम करतात. ज्यांना संविधानाची मूल्यच नकोय तिथे, मग ते सहिष्णुता असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, संसदीय लोकशाही व्यवस्था असेल, त्याच्यामुळे तर निवडणूक आयोग त्यांनी ताब्यात घेतला ना. त्यामुळे पुढचा काळ कसा असेल, हे निवडणूक ताब्यात घेतला, निवडणूक आयोगाचे आयुक्त नेमण्यासाठी जी कमिटी होती ती सरन्यायाधीश त्याच्यातनं काढून टाकले. याच्यातनंच आपल्याला लक्षात येतं की पुढच्या निवडणुका सुद्धा कशा होणार आहेत आणि पुढचा काळ कसा असणार आहे. त्यांना कुठल्याही परिस्थितीत आता RSS ला हे 2025 हे वर्ष त्यांचे 100 वर्ष पूर्ण होतात, त्यांना हिंदू राष्ट्राचं घोषित करण्याची घाई झालेली असल्यामुळे ते लोकांना धर्मांधतेकडे घेऊन जात आहेत. त्यामुळं धर्मांधता वाढवण्यासाठी आणि त्या पद्धतीचे कार्यक्रम करण्यासाठी सरकार त्याच्यावर प्रचंड खर्च पण करत आहे आणि त्याच्या पद्धतीच्या कार्यक्रम करणारे बुवा, बाबा, संत, महंत जे स्वतःला घोषित करतायत. परवाच नरेंद्र महाराज जे कोकणचे नानवीचे, ते स्वतःला संत समजतात, स्वयंघोषित संत असलेले नरेंद्र महाराज सुद्धा त्याच पद्धतीचं बोलले की आम्ही सगळ्या हिंदुत्ववादी महाराज, बुवा, बाबांनी आणि सगळ्यांनी मिळून आम्ही हे सरकार आणलेलं आहे, नाही ते सरकार आलं नसतं. याच्यातनं लक्षात घ्या की जे स्वतःला संत समजतात स्वयंघोषित, त्या या बुवा, बाबा, महंत, संतांनी, हिंदुत्ववादी लोकांनी त्याच्यामध्ये मोठा रोल केलेला आहे आणि पुढच्या काळामध्ये ते रोल करत राहतील, कारण त्यांना राजाश्रय आहे, त्यांना सरकार पुरस्कृत सगळं काम दिलेलं आहे. म्हणून तर मग ते कालीचरण असतील काय किंवा आणखी महाराज लोक बरीच जण येतात असे की ते उत्तर भारतातून इकडे येऊन अतिशय कॉन्ट्रावर्सी बोलत असतात, ज्यांना संविधानच मान्य नाही, भारतीय संविधान ज्याला मान्य नाही, संसदीय लोकशाही मान्य नाही. खरं तर हे लोक देशद्रोहीच ठरतात, राष्ट्रविघातक कृती करणारे ठरतात, यांना दहशतवादी मानावं लागेल. हेच या देशाच्या सर्वांगीण प्रगतीतला अडथळा आहे.
धन्यवाद सर. म्हणजे हे जे आता हिंदू राष्ट्राचं तुम्ही जे सांगताय, RSSची जी संकल्पना आहे, त्यांचं आता गेले 15 वर्ष सरकार आहे केंद्रात आणि राज्यात, म्हणजे 15 वर्ष होतील आणि त्या माध्यमातून आता त्यांना हिंदू राष्ट्र 100 वर्ष RSSला होत आहेत, त्या निमित्ताने करायचं आहे. लोकांनी आता याच्यावर विचार केला पाहिजे की संविधान मोडीत काढलेलं त्यांना सत्ता हवी आहे की संविधानाची सत्ता हवी आहे. तुम्ही लय भारीशी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.